नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लोड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्थकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थम नेल हिटलर टायटल वाचल होऊन मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट खेळत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार पण अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा सवाल आहे तर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथ एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा का सकार बांधवांनो सध्याच्या ती सगळ्यात महत्वाची अपडेट हे होता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार पण अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भौ। या चला आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी कशी आहे तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी ही पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे आणि आणखी तुम्हाला सांगतो म्हणावी तशी हरभऱ्याची वग सुरू झाली नाही हरभऱ्याची व खऱ्या अर्थानं मार्च महिन्यात सुरू होईल पण हरभरा बाजारात येणार म्हटलं की हरभऱ्याचा भाव कोसळला जो हरभरा इथून तीन महिन्यापूर्वी सात हजार आठशेच्या उच्चांकी दरावर होता ज्या दराला पंप तुम्ही हरभऱ्याची या ठिकाणी पेरणी केली अशा परिस्थितीमध्ये मग अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हरभऱ्याचे बाजारभाव कसे राहणार हा तुमचा प्रश्न राहते आणि याच प्रश्नाच आता तुम्हाला विस्तारानं उत्तर समजावून सांगतो आणि शेवटी सांगतो की अखेर हरभऱ्याची विक्री कधी आणि कशी करायची की ज्यामुळे होणार आपला इथे शंभर टक्के फायदा बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची भावपातळी तुम्हाला माहिती आहे पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे दरम्यान पण एक गोष्ट लक्षात ठेवा के, के दबाव आहे म्हणून हरभऱ्याचा बाजारभाव काय वाढणार नाही पण दुसरीकडे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा सर्वात कमी आहे याच्यामुळं हर हरभऱ्याचा भाव फार निचांकी स्तरावर जाणार नाही म्हणजे इथं वाढीसाठी पोषक परिस्थिती नाही आणि मंदीसाठी पोषक परिस्थिती नाही याचा अर्थ समजून घ्या की अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजार भाव असणार तो एका पातळी भोवती फिरणार आहे ही पातळी असणार तीन आहे तीनशे ते पाच हजार दरम्यान मग अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री कधी आणि कशी करायची हे तुम्हाला समजावून सांगतो बघा मित्रांनो जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर इथून तीन महिन्यापर्यंत आपल्याला हरभऱ्याची भाव पातळी याच्या जवळपासच दिसणार आहे अशा परिस्थितीत ज्यांना इथून पुढच्या तीन महिन्यात कोणत्याही परिस्थितीत पैशाची आवश्यकता आहे त्यांनी या ठिकाणी एकतर पाच हजार सहाशे पन्नासच्या खाली हरभरा असेल तर सरकारला विकावा आणि जर त्याच्या वर असेल तर बिनधास्त विक्री करून टाकावे कारण जून महिन्यापर्यंत हरभऱ्याच्या भावात विशेष तेजी असणार नाही पण जून महिन्यानंतर मात्र हरभऱ्याचा बाजारभाव सुरुवातीला सहा हजार आणि यानंतर साडेसहा हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जानकरांचं इथं स्पष्ट मत तर विक्रीचा विचार करत असाल तर हा तुमच्यासाठी सल्ला आहे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत देशातील हरभऱ्याच्या भावात जास्त बदल संभवत नाही भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याची भावपातळी कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसहमीया आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार